अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. स्वामी भक्तांनो, सेवाभाव हा लोकांना जिंकण्याचा एक यशस्वी मार्ग आहे. बुद्धिमान मुले ही राष्ट्रांची अत्यंत महत्त्वाची ठेस आहे. माऊली म्हणतात, जुना इतिहास घोकण्यापेक्षा नवा इतिहास निर्माण करणे जास्त गरजेचे असते. कल्ला म्हणजे परमेश्वरांचं मंदिर आहे, ते आपण जपलं पाहिजे. एकाग्रता ही यशाची पहिली पायरी आहे. जीवनात सुस्वभावाला अधिक तुम्ही महत्त्व द्या. स्वामी भक्तांनो, जर तुमचा माऊलींवरती अटूट विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला कधी विसरू नका. जीवन म्हणजे सुखाची शय्या नसून एक स्मरणभूमी आहे. स्मारकाशिवाय अन्यायाचा प्रतिकार करता येणार नाही. आपल्या लोकांस नवीन विचारांची जशी भीती वाटते तशी दुसऱ्या कोणत्याही लोकांस वाटत नसेल. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, अनुभव शिकवणारं संकटाइतकं कोणतंही मोठं विद्यालय नाही. धर्माच्या नावाखाली आपापसात फूट पाडू नका. धर्मापेक्षा माणसाचा जीव हा अधिक मोलाचा असतो. माणसाची खरी योग्यता त्याला त्याच्या बुद्धीमुळे प्राप्त झाली आहे. स्वामी भक्तांनो, तुमची जर काही अडचण असेल तर कमेंटद्वारे नक्कीच कळवा. माणूस प्रयत्नवादाने सर्व काही करू शकतो. आर्थिक विषमता लोकांना देण्यास कारणीभूत आहे. शोषण हे आजच्या अराजक अंधाधुंदीचे मूळ कारण आहे. स्वामी भक्तांनो, कधी कधी प्रवाहाविरुद्ध पोहत जाण्याचे धैर्य दाखवले पाहिजे. एक लक्षात ठेवा, 100 फायदे जरी एकत्र आले तरी वजिराची एक चाल सगळा खेळ उद्ध्वस्त करू शकते. काही पुण्य असेही करायचे असतात की ज्याचा साक्षीदार देवाशिवाय कोणीच नसावा. भक्तांनो, कर्म म्हणतो, तुम्ही दुसऱ्यांच्या भावनांशी खेळाल तर मी तुमच्याशी खेळेन. आयुष्यातील सर्वात मोठा कमबॅक पुन्हा स्वतःला खुश करणे आहे. अपेक्षा ठेवणं सोडल्यापासून दुःख काय असतं हे विसरूनच गेले. स्वामी म्हणतात, आयुष्यात कोणापासून कवडीची पण अपेक्षा ठेवू नका, तुमच्या अर्ध्या समस्या अशाच कमी होतील. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, माणसाला स्वतःची जबाबदारीची जाणीव झाली की सर्व हौस विसरावीच लागते.
स्वतःच्या जीवनात कोडं दुसऱ्याच्या हातून चुकीचं सोडवून घेण्यापेक्षा स्वतःच सोडवा. लेट होईल पण थेट होईल. स्वामी भक्तांनो, पाहिलेल्या पावसाळ्यापेक्षा अनुभवलेले पावसाळे अधिक महत्त्वाचे असतात. मोठेपणा कधी दाखवता आला नाही आणि साधेपणा कधी लपवता आली नाही, हीच आपली खरी ओळख असते. प्रत्येक माणूस हा ज्याच्या त्याच्या जागेवर योग्यच असतो. अयोग्य असते ती परिस्थिती आणि परिस्थितीमुळे बदललेली ती मनस्थिती. तुम्ही केव्हा बरोबर होता हे कोणीही लक्षात ठेवत नाही, पण तुम्ही केव्हा चुकलात हे मात्र सर्वच लक्षात ठेवतात. एक लक्षात ठेवा, माऊली म्हणतात, एकटं राहायला आवडतं कारण आपल्याच लोकांना आपल्याबद्दल वाईट बोलताना ऐकतो. स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त व्हा की दुसऱ्याच्या चुका शोधण्याइतका तुम्हाला वेळच मिळाला नाही पाहिजे. पैसा कमवायला जेवढी अक्कल लागते त्यापेक्षा जास्त अक्कल तो योग्य ठिकाणी खर्च करायला लागते. माऊली म्हणतात, दिवस कसाही निघून जातो, रात्र खूप अवघड असते. अखंड आयुष्याचा पसारा समोर मांडून ठेवते. रंग पाहून माणसाचा स्वभाव कधीही शोधू नका. निष्ठावंत आणि चांगले लोक हे नेहमी साधारणच असतात. लक्षात ठेवा, एखाद्याची चूक ही त्याच्या कानात सांगा, गावभर नाही. अशाने तुमची किंमत वाढेल. आजपासून एकच गोष्ट कायम तुम्ही लक्षात ठेवावी, आपण परिस्थितीला कधीही शरण जाता कामा नये, परिस्थिती आपल्या शरण गेली पाहिजे. आयुष्य आनंदी ठेवायचे असेल तर स्वाद आणि वाद या दोन्ही गोष्टीचा त्याग केला पाहिजे. स्वाद सोडला तर शरीराला फायदा आणि वाद सोडला तर नात्याला फायदा. संघर्ष खूप मोठा आहे आणि संकट खूप येतील, पण जिद्द फक्त जिंकण्याची ठेवायची, म्हणजे खचून जाण्याचा पश्चातापच येत नाही. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती जन्मभर टिकून राहतात. माऊली म्हणतात, उगवत्या सूर्याचे किंवा पळणाऱ्या घोड्यांचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते. सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने काम करावे लागते. आपल्या संघर्ष काळात संयम हाच एक रस्ता आहे. तुम्ही फक्त प्रयत्न करा, एक दिवस आपलाच असणार आहे. स्वामी भक्तांनो, एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असं कोणीही नाही ज्याला लोक चांगलंच बोलतात. मानसिक स्वातंत्र्य हेच खरे स्वातंत्र्य आहे. ज्याचे मन स्वतंत्र नाही तो मोकळा असूनही गुलाम आहे. परिश्रमामुळे होणाऱ्या त्रासापेक्षा जिंकल्यानंतर होणारा आनंद नेहमीच मोठा असतो. स्वामी भक्तांनो, यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ असली पाहिजे. यशस्वी व्यक्ती पण सन्मान माणूसच असतो, फक्त त्याची एकाग्रता लेझरसारखी असते.
भक्तांनो, सत्याच्या मार्गावर चालणे हे फायद्याचे आहे, कारण या मार्गावर गर्दी कमी असते. यश हे सोपे, कारण ते कशाच्या तरी तुलनेत असते. पण समाधान हे महाकठीण, कारण त्याला मनाचीच परवानगी लागते. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी तरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असतं, इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. माऊली सांगतात, ज्याच्याजवळ उमेद आहे तो कधीही हरू शकत नाही. एखाद्या अडचणीत देवाने तुमचे लगेच ऐकले की तुमची श्रद्धा वाढते, उशिरा ऐकले की तुमची सहनशक्ती वाढते, पण ऐकलेच नाही तर देवाला ठाऊक आहे ही अडचण तुमची तुम्हीच सोडवू शकता. प्रत्येक चांगल्या विचारांची प्रथम चेष्टा होते, मग त्याला विरोध होतो, शेवटी त्याच विचारांचा पुन्हा स्वीकार होतो. एक लक्षात ठेवा, माऊली म्हणतात, माणसाच्या आयुष्यातील संकटेही यशाचा आनंद घेण्यासाठी आवश्यक आहेत. माझा प्रयत्न इतरांपेक्षा श्रेष्ठ असला पाहिजे असं नाही, पण जो मी काल होतो आज अधिक चांगला व्हावा हे आपण मनात विचार केला पाहिजे. कोणतेही ध्येय पूर्ण होण्यामागे मी प्रयत्न करणार ही भूमिका खूप महत्त्वाची. भूतकाळ हा आपल्या पाठी राहिलेला असतो, परंतु मागे वळून पाहायचे अथवा नाही हे सर्वस्वी तुमच्या हाती असते. पाणी वाहत असते त्यामुळे त्याला वाट सापडत असते. त्याचप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला सुखाचा व यशाचा मार्ग नक्कीच सापडत असतो. भक्तांनो, कधी कधी कोणावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःचे निर्णय स्वतःच घ्यावेत. बरोबर ठरला तर जिंकल्याचा आनंद होईल आणि चुकला तर अनुभव मिळतो. निर्बुद्ध लोक दुसऱ्यावर हसतात आणि बुद्धिमान स्वतःवर हसतात. एक लक्षात ठेवा, अशक्य हा शब्द माझ्या शब्दकोशातच नाही असे आपण विचार केला पाहिजे. प्रत्येक पाऊल योग्यच नसते, पण धोके पत्करून त्यातून जे शिकत जातात ते ध्येय नक्कीच गाठतात. मी प्रशिक्षणाच्या प्रत्येक मिनिटाचा तिरस्कार केला, पण मी म्हणायचे, थांबू नको, आता त्रास सहन कर आणि उरलेले सर्व आयुष्य विजेत्यासारखं जगायचं. भक्तांनो, ज्या भिंतीला आपण सामोरं जाणार नाही त्या आपल्या मर्यादा बनून जातात, हे कधीही लक्षात ठेवा. जर तुम्ही उडू शकत नसाल तर पळा, जर तुम्ही पळू शकत नसाल तर चाला, जर तुम्ही चालू शकत नसाल तर रांगा, पण काहीही झाले तुम्ही पुढे जात राहिलेच पाहिजे, हे कधी लक्षात ठेवा. कोणतीही जोखीम न स्वीकारणे ही सर्वात मोठी जोखीम आहे. माणसाला एखादी गोष्ट करायची असेल तर मार्ग सापडतो आणि करायची नसेल तर कारणं सापडतात. मन इतकं मोठं असू द्या की कोणीही तुमच्या शेजारी बसू शकेल आणि मान असा मिळवा की तुम्ही उभं राहिल्यावर कोणीही बसू शकणार नाही. मला शून्य व्हायला आवडेल, भले माझी किंमत असेल नसेल, पण तो ज्याच्यासोबत जोडले जाईल त्याची किंमत नक्कीच वाढेल. भक्तांनो, दुःखाने मला अजून समर्थवान बनवलं, भीतीने मला अजून शूर बनवलं, अपयशाने मला अजून महत्त्वाकांक्षा बनवलं. किंमत तर मौनाची मोठी आहे.
शब्दाचं काय आहे, परिस्थिती बघून बदलून जातात. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते, हे कधीही लक्षात ठेवा. जेव्हा हरलेली व्यक्ती हरल्यानंतरही हसते ना, तेव्हा जिंकलेली व्यक्ती ही जिंकण्याचा आनंद गमावून बसते. तुम्हाला जे हवे त्यासाठी तुम्ही लढू शकत नाही तर ते मिळणे नाही म्हणून रडू देखील येणे. स्वामी भक्तांनो, एका मिनिटातच तुमचं आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट नीट विचार करून घेतलेला निर्णय मात्र तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतो. जितका वेळ तुम्ही एकांत राहाल तेव्हा तुम्हाला समजेल तुम्ही कुठे आहात आणि तुम्हाला कुठे जायचं आहे. धोक्याने एक छान गोष्ट शिकवली की जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरच राहण्याचा प्रयत्न करणं व्यर्थ असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. धाडसी माणूस भीत नाही आणि भिणारा माणूस प्रयत्न करत नाही. जगात धाडस केल्याशिवाय कोणाला काहीच मिळत नाही. जेव्हा तुम्ही आकाशात उंच उडत असता तेव्हा लोक तुमच्या दिशेने दगडे फेकतील. खाली बघू नका, अजून उंच उडा, त्यामुळे ते दगड तुमच्यापर्यंत पोहोचणारच नाहीत. माऊली म्हणतात, जेव्हा एखाद्याला वाटत असेल आपण आयुष्यात एकही चूक केली नाही, तेव्हा त्याने एकही नवी गोष्ट करून पाहिली नाही असे समजावे. आपण हे जग बदलू शकतो असा वेडसर विचार जे लोक करू शकतात, शेवटी तेच लोक जग बदलतात. तुम्ही ठरलेल्या ध्येयावर लोक हसत असतील नसतील तर तुमची ध्येय खूप लहान आहेत हे तुम्ही समजून घेत जा. आयुष्यात काही शिकायचं असेल तर वाहत्या पाण्यासारखं शिकावं. वाटेला खड्डा टाळून नाही तर भरून पुढे निघावं. आयुष्य जर तुम्हाला मागे खेचत असेल तर तुम्ही नक्की पुढे जाणार आहात, कारण धनुष्याचा बाण लांब जाण्यासाठी आधी मागेच खेचावे लागतो, हे कधीही लक्षात ठेवा. आयुष्य कठीण आहे, पण तक्रारी करून ते सोपे देखील होणार नाही, म्हणून तुम्ही प्रयत्न करत राहा. जर तुम्ही परमेश्वराचे प्रिय होऊ इच्छित असाल तर त्यांच्याकडे काही मागू नका. त्यांनी जे दिले आहे त्याबद्दल त्यांचे आभार माना. स्वामी भक्तांनो, असेच आपले स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.